कोण कुणाची पत्नी? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही माझे स्वामी आणि मी तुमची पत्नी. मुळीच ओळखत नाही मी तुम्हाला.
घरापासून काहीस अंतरच पुढे आलो होतो, एवढा बदल.
एक शब्द बोलू नका.
तू माझी पत्नी शुभदे, राजा विक्रम दत्त तुझा स्वामी आहे.
मुळीच नाही ओळखत मी तुम्हाला.
ओळखत नाही?
अहो, ज्या ज्यावेळी माझ्यावर प्रसंग निर्माण झालेला, तुम्ही माझ्यावर प्रेम करता म्हणे, पण काय घडलं त्या प्रसंगांना?
हा काय प्रमाद आहे?
प्रत्येक वेळी यांनी तुम्हाला हरवलं आणि तुम्ही माघारी निघाला.
मी हरलो म्हणून म्हणून
धिक्कार असो तुमच्या पराक्रमाचा.
माझ्या पराक्रमाला. अगं वेळे, सर्व दिवस यशाची असतो असातला भाग नव्हे. तो माझा दिवस नसावा, ती माझी वेळ नसावी. म्हणून शस्त्र माझं भूमीवर कोसळलं, याचा अर्थ मी पराजित झालो असा नव्हे.
वा रे वा, फक्त वेळ मारून देण्यासाठी म्हणून हे बोलतात, पण जे प्रेम मी तुमच्यावर केलं त्या प्रेमाची किंमत तुम्ही काय ठेवली? आणि असं असताना मला तरी असं वाटू लागलं, ज्याने प्रत्येक वेळोवेळी तुमच्यावर आघात केले आणि तुम्हाला धराकृती पाडिलं, त्याच माझ्यावर मनापासून प्रेम आहे. होय की नाही हो?
सत्य आहे.
होय ना?
आणि राज करते जर प्रेम करताय तर काय देऊ शकतात?
हा,
<laughs>
योग्य बोलला.
विचार.
तुम्ही माझ्यावर मनापासून प्रेम करतात ना?
मनापासून लग्न का बावल्या बावलींचा खेळ होता?
नाही, तुम्ही तोच केला म्हणूनच आता इथपर्यंत हा सुद्धा तुमच्या जीवनात प्रसंग आला.
अगं तू त्याच्या बाजूला का बोलतेस?
कारण माझ्यावर मनापासून प्रेम ते करतात.
म्हणून
मग मला सांगा हो, तुम्ही जर का माझ्यावर मनापासून प्रेम करण्यासाठी तत्पर होत असाल ना, तर माझ्यावर जेवढं तुमचं प्रेम आहे, फक्त मी एखादी गोष्ट मागितल्यावर तुम्ही देऊ शकता मला?
आता म्हणे तुमची गरज नाही, त्याची गरज आहे.